स्वाती कंपनीचा करार रद्द, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे जल्लोष, कर माफीची मागणी. महानगरपालिकेचा स्वाती कंपनीचा करार रद्द झाल्याचा जल्लोष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी एक जानेवारी रोजी दुपारी पाच वाजता महापालिका आवारात फटाके फोडून केला. यावेळी शहराध्यक्ष राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी महापालिका पदाधिकाऱ्यांना लाडू वाटप केले. महापालिका उपायुक्त प्रशासन गीता ठाकरे यांना भेटून मिश्रा यांनी मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कर वसुलीवर शास्ती माफ करण्याची योजना सुरू करण्याची मागणी केली. त्यांनी नागरिकांना टॅक्स भरण्यात दिलासा देण्यासाठी तातडीने निर्णय घेण्याचे आवाहन केले. यावेळी शिवसेनेचे शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. मिश्रा यांनी महानगरपालिकेच्या प्रशासनाला नागरिक हिताचे निर्णय घेण्याचे आवाहन करत जनतेच्या समस्यांची सोडवणूक आणि प्रलंबित कर मुद्द्यावर उपाययोजना हीच खरी सेवा आहे, असे मत व्यक्त केले.
आज आम्ही अ, शिवसेना शहरातर्फे महानगरपालिकेत अ, फटाके फोडून आणि अ, लाडू वाटून जल्लोष केला, कारण की या महानगरपालिकेत या शहराचे जे लोक आहेत, जे करदाता आहेत, त्यांच्यावर जे ज्या प्रकारे अ, एक स्वाती कंपनी ना नावाची जी कंपनी त्यांनी आणलं होतं, त्यांच्यावर लादलं होतं आणि साडेआठ टक्के म्हणजे जे लोक टॅक्स भरत होते त्यातून साडेआठ टक्के त्यांना देण्याचं देण्याचं काम चालू होतं. त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण शहरामध्ये आंदोलन केलं होतं. प्रत्येक गल्लीपर्यंत आम्ही गेलतो, आम्ही पॉम्पलेट छापलं होतं, प्रत्येक लोकांना सांगितलं की हे चुकीचा निर्णय आहे, त्याच्यामुळे या महानगरपालिकेचं आर्थिक नुकसान होत आहे. साडेआठ टक्के तुम्ही ज्या कंपनीला देऊ राहिले स्वातीले, ते साडेआठ टक्के त्याला नेता लोकांनी तुम्ही सूट द्या, लोक ते पैसे भरणार आहेत. तरी या महानगरपालिकेमध्ये काही जे प्रशासक होते मॅडम, तत्कालीन आयुक्त मॅडम होते ते, आणि इथे जे स्थानिक नेते आहेत सत्ताधारी, त्यांनी संगनमत करून ते ते काम त्यांनी स्वातीला दिलं होतं. त्याचा आम्ही विरोध केला होता आणि लोकांना आज ही लोकांची विजय, लोकांचा विजय आहे, कारण की लोकांनी ठर ठरवलं होतं की आम्ही पैसे भरणार नाही आणि ही जी कंपनी होती हे प्रत्येक घरापर्यंत गेली. यांनी टॉर्चर केलं लोकांना की आम्ही तुम्ही तुम्ही आम्हाला टॅक्स भरा, नाही तर आम्ही तुमचा सील लावणार, तरी लोकांनी टॅक्स भरला नाही. आज अक्षरशः आमचे जे सध्याचे आयुक्त आहेत लहाने साहेब, मी त्यांचा कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी एक चांगला लोकांसाठी निर्णय घेतलेला आहे. त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही आलो होतो, ते नव्हते. आमचे गीता मॅडम आहेत, त्यांचा आम्ही सत्कार केलेला आहे. एक चांगला निर्णय झालेला आहे, कारण की कधी चुकला तर आम्ही त्यावर टिपा टीका टिप्पणी करतो आणि काही चांगलं काम झालं तर आमचं काम आहे की त्यांचा सत्कार झाला पाहिजे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. त्यासाठी आज आम्ही इथं एक जल्लोष केला. आणि माझी विनंती आहे आयुक्त साहेबाले की साहेब, तुम्ही हे तीन महिने म्हणजे हे जानेवारीपासून ते एकतीस मार्चपर्यंत लोकांना जी शास्ती लागलेलं आहे की दोन टक्के आपण प्रत्येक महिन्याला व्याज लावतो, म्हणजे एका वर्षात चोवीस टक्के. बँक जे आहे बँक त्याचा पण इतकं व्याज नाही आहे. तर त्यासाठी माझी विनंती आहे आयुक्त साहेबाले की हे तीन महिने तुम्ही शास्ती माफ करण्याचा आदेश द्यावे, ज्याकरिता जे अकोला शहरातील लोक आहेत ज्यांचे टॅक्स बाकी आहेत ते टॅक्स भरणार आहे. आम्ही आम्ही पण विनंती करतो लोकांना की हे शास्ती माफ झाल्यानंतर आपले जे लोक आहेत त्यांनी स्वतःहून टॅक्स भरावे, ही आमची विनंती आहे.